शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आहे तारीख वीस आठ दोन हजार पंचवीस. तर चला बारामतीचा बाजार जाणून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता आज या ठिकाणी आठ पासून ते बारा रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळते. बघू शकता.
शेतकऱ्यांचं उलट ही राव, आम्ही बी शेतकरीच आहे की आम्ही काय.
मेथी बघू शकता दहा ते पंधरा रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
बारा रुपये बारा.
शापू कसे?
शेपू शेपू सात आठ रुपये.
हे बघू शकता सात ते आठ रुपये शेपू याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
किती टाकायचे?
कांदा पात आठ ते दहा रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पालक बघू शकता सात ते आठ रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. चुका दहा ते बारा रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते चुका. मित्रांनो, टोमॅटो बघू शकता या ठिकाणी तीनशे पासून सहाशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, वांग बघू शकता या ठिकाणी पंचवीस पासून तीस पर्यंत किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, भेंडी बघू शकता या ठिकाणी वीस ते तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते, वीस पासून तीस पर्यंत. त्याचबरोबर दोडका बघू शकता पंचवीस ते चाळीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, हे बघू शकता. मित्रांनो, गोसावळा बघू शकता या ठिकाणी पंधरा ते वीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, भोपळा बघू शकता या ठिकाणी दहा ते पंधरा रुपये किलो प्रमाणे आपल्याला या बारामतीच्या बाजारामध्ये पाहायला मिळतोय. मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता तीस ते पस्तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, कारलं बघू शकता या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, फ्लावर बघू शकता या ठिकाणी शंभर ते एकशे वीस रुपयाला बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कोबी शंभर ते दीडशे रुपयाला बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर काकडी बघू शकता पंधरा ते वीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, पुदिना बघू शकता या ठिकाणी तीन ते पाच रुपयाला पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, लिंबू बघू शकता या ठिकाणी वीस पासून चाळीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर पावटा कसा आहे? पावटा पंचवीस ते तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, चवळी बघू शकता या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, मुळा बघू शकता या ठिकाणी आठ ते दहा रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, हे वांग बघू शकता पंचवीस ते तीस याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, गावरान गवार बघू शकता या ठिकाणी शंभर ते एकशे वीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, हे कारलं बघू शकता या ठिकाणी वीस ते पंचवीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, पपई बघू शकता या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पेरूचं कॅरेट हे शंभर रुपयाला कॅरेट याप्रमाणे आपल्याला पेरू पाहायला मिळतोय. मित्रांनो, भेंडी बघू शकता या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. काकडी कशी? दहा ते पंधरा रुपये किलोप्रमाणे काकडी पाहायला मिळते, हे बघू शकता. त्याचबरोबर घेवडा बघू शकता पंचवीस ते तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
किलो पन्नास शंभरला कॅरेट, पन्नासला कॅरेट, शंभरला कॅरेट.
मित्रांनो, सफरचंद बघू शकता या ठिकाणी अठराशे रुपये ते बावीसशे रुपये पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
मार्केटवाल्यांनी कोंबडा कापायला पाहिजे.
मित्रांनो, मोसंबी बघू शकता या ठिकाणी तीस ते पस्तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. भुईमुग शेंग बघू शकता या ठिकाणी पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर वाटाणा बघू शकता, वाटाणा साठ ते सत्तर रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मिरची बघू शकता, मिरची पन्नास ते साठ रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पुणेरी गवार बघू शकता या ठिकाणी तीस ते चाळीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, शेवगा शेंग बघू शकता या ठिकाणी दहा ते वीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. बीन्स बघू शकता या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. राजमा बघू शकता या ठिकाणी पंचवीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, लसूण बघू शकता या ठिकाणी पंचवीस पासून ते सत्तर रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला पाहायला मिळतोय.
गाजर बघू बघू शकता या ठिकाणी तीस ते चाळीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, या ठिकाणी आपल्यासोबत शेतकरी आहेत ज्यांनी मेथी बाजारामध्ये आणली, तर आपण त्यांची मुलाखत घेऊया. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्ते, माझं नाव सचिन तरटे, राहणार सुपा.
हां हां बर
मी रिटायर फौजी आहे आणि मी शेती व्यवसाय करतो.
बर
तर मी आत्ता बाजार बा बारामती बाजार समितीमध्ये मी मेथी आणली होती, पण आजकाल पाऊस हो लगातार पाऊस असल्यामुळे ह्या मेथीला बाजारभाव आहे, पण जसं पाहिजे तसं ग्राहक वर्ग इथं नाही आहे.
हां.
तर या याच्यामुळं काय होतंय की शेतकऱ्याचा म जो माल आहे तो असाच पडून राहतोय आणि त्याला हमीभाव भेटत नाही आहे. तर माझी एक इथल्या ग्राहकांना आणि ह्यांना विनंती की तुम्ही थोडं शेतकऱ्याचा कष्टाकडे बघा. तो किती मोलमजुरी करून तो पिकवतोय, आणतोय आणि तुम्ही इथं येऊन त्याचे फार मेहनतीचं पाणीच हे करताय, फेरताय. म्हणजे की आम आमचा खर्च येतोय आठ रुपये आणि तुम्ही मागताय चार रुपये पाच रुपयाने. तर तुम्ही ह्याचा प्लीज विचार करावा. धन्यवाद.
मित्रांनो, आलं बघू शकता या ठिकाणी तीस पासून ते सत्तर पर्यंत आपल्याला पाहायला मिळतंय. काशीफळ भोपळा बघू शकता या ठिकाणी आठ रुपयांपासून ते दहा रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय किलोप्रमाणे. मित्रांनो, फ्लावर बघू शकता या ठिकाणी शंभर ते एकशे वीस रुपयाला कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, ही देशी चवळी बघू शकता वीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, मेथी बघू शकता या ठिकाणी बारा ते चौदा रुपये पेंडी प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर पालक पाच रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता या ठिकाणी दहा ते चौदा रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. शापू बघू शकता पाच रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.